गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. यामुळे पुराचा धोका संभवला आहे. बुधवारी दुपारनंतर शहरातील नागरी वस्तीत पाणी घुसण्यास सुरुवात झाली. सुतारवाड्यातील घरात पाणी शिरल्याने नऊ कुटुंबातील पस्तीस नागरिकांना अग्निशमन दलाच्या जवानांनी चित्रदुर्ग मठातील निवारा केंद्रात स्थलांतरित केलं. रात्री धोका वाढण्याच्या शक्यतेने आणखी काही कुटुंबांना स्थलांतरित केलं. शहरातील इतर पूरबाधित ठिकाणच्या नागरिकांनाही सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहन अग्निशमन दलाकडून करण्यात आले. काल दिवसभरात पावसाचा जोर कमी होऊन बहुतांश वेळा उघडीप दिली, पण धरण क्षेत्रात पडलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत होती. पंचगंगेच्या पाणी पातळीतही वाढ होऊन धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. त्यामुळे शहरातील वस्तीत पाणी शिरल्याने सुतारवाड्यातील नऊ कुटुंबांना चित्रदुर्ग मठात स्थलांतरित करण्यात आलं. आज सकाळी महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी निवारास्थळी भेट देऊन नागरिकांची विचारपूस केली.
त्यांना पाठवा ना, काही प्रॉब्लेम नाही एवढे. आज पाऊस कमी होणार. हा, आज पाऊस कमी होणार. आज सगळे परत.
त्यांचं मॅडम कोण नाही बाकी, एकट्याच राहतात ते. आणि पहिलं पाणी नाल्यापासून त्यांच्या घरात.
अगदी घर जवळ आहे.
काल गेल्यानंतर त्याच म्हणत होत्या, मला न्या न्या म्हणत होत्या, तुम्हाला न्यायला चालू आहे म्हणलं.
आज मला वाटतं की कमी होईल दुपारनंतर थोडंसं कमी होईल.
हे नाही चार नंतर डिक्लाइन ट्रेंड सुरू होईल, आता स्टेबल आहे. सगळ्यात अगोदर सगळे पहिल्यांदा.
ते सगळे पहिल्यांदा येतात ते मराठी आम्हाला नावच पाठ झाले.
त्यांचं मॅडम कोण नाही बाकी, एकट्याच राहतात ते. आणि पहिलं पाणी नाल्यापासून त्यांच्या घरात.
अगदी घर जवळ आहे.
काल गेल्यानंतर त्याच म्हणत होत्या, मला न्या न्या म्हणत होत्या, तुम्हाला न्यायला चालू आहे म्हणलं.
आज मला वाटतं की कमी होईल दुपारनंतर थोडंसं कमी होईल.
हे नाही चार नंतर डिक्लाइन ट्रेंड सुरू होईल, आता स्टेबल आहे.
हा.
कसं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि किती लोकांचं स्थलांतर झालं, लोकांना काय आव्हान?
आता कालपेक्षा आज पावसाच्या वेग पण आता कमी झालेली आहे आणि दुपारनंतर पण मला वाटतं की आपल्याला ग्रीनच आहे अजून अलर्ट, तर दुपारनंतर अजून पाण्याच्या पातळी पण कमी होईल असं आमच्या आशा आहे. आता आपल्याकडे एकावन्न लोक आहे, बारा कुटुंब आहे आणि त्यांना आपण काल सकाळी काही कुटुंबियांना शिफ्ट आपण केले होते आणि काल रात्री पाण्याच्या पातळी आपण डेंजर लेवलला पोहोचल्यानंतर आमच्या सी एफ ओ आणि पूर्ण फायरच्या टीमनी पण बाकीच्या कुटुंबांना पण इथे शिफ्ट केले होते आणि त्यांनी रात्री इथे राहिले. आज सकाळी पण आणि कालच्या पण त्यांचं जेवण नाश्ता वगैरे आपण महापालिकेकडून त्याच्या व्यवस्था केलेली आहे. आज पण जे महिला आणि मुलं जास्त प्रमाणात इथे आहे, आज पण त्यांच्या इथे राहण्याच्या अ, बाकीच्या व्यवस्था आम्ही करत आहोत, बाकी स्वच्छता आणि जेवणाच्या. पण एकंदरीत मला वाटतं की पावसाचा जोर अजून अ, कमी येणार आणि पाणी पातळी अ, कमी होईल असं आम्हाला अपेक्षा आहे.
ठीक
शहरात स्थलांतर किती ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी नियोजन?
फक्त सुतारवाडाच सध्या आपण स्थलांतरित केलेले आहे, पण अ, इतर निवारा केंद्रामध्ये पण संबंधित नोडल ऑफिसर्सना आपण त्यांच्या व्यवस्था पाहायला सूचना दिलेली आहे. ओव्हरऑल सगळे आपला चारही प्रभागामध्ये असलेले सगळे सर्व निवारा केंद्रामध्ये पण डेप्युटी सीई आणि संबंधित एएमसी डीएमसी स्वतः व्हिजिट करून तिकडच्या व्यवस्था बघितलेली आहे. आता आपण फक्त सुतारवाडाच्याच लोकांचं स्थलांतरण केलेले आहे आणि आता आजचा पण आपला अ, परिस्थिती बघून अजून काही स्थलांतरित होण्याच्या एवढी शक्यता वाटत नाही.
बापोटी कॅम्पला आता गणवेश पूर्ण तयार आहे.
ठीक आहे.
तर कारागिरांना काही सूचना दिलेल्या आहेत का शिफ्टिंग करण्यासाठी?
त्यांना आपला महानगरपालिकेच्या मार्फत, प्रशासनाच्या मार्फत शिफ्टिंग या इतर कुठल्याही प्रकारच्या आपण त्यांना सहकार्य त्यांना आवश्यक असेल तर आपण त्यांच्यासाठी आहे, त्यांच्या पाठीमागे आहे.
ठीक.
या निमित्तानं शहरवासियांना काय आवाहन करणार?
काल आणि परवा जास्त पावसाच्या जोर होते, आज अ, कमी झालेले आहे, पण तरी सगळ्यांनी प्रशासनाच्या सगळे अलर्ट मेसेजेस ऐकून अ, त्यांनी पण सतर्क पाळावा असंच माझं आवाहन आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.